पंढरपूर नगर परिषदेचा कारभार म्हणजे गलथान कारभार असे वारंवार गावकट्ट्यावरील नागरिकांच्या चर्चेमध्ये गोष्ट असली तर या चर्चेला आपल्या कामातून प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणजे पंढरपूर नगर परिषदेचे बांधकाम विभागाचे अभियंता नेताजी पवार सर यांनी पंढरपूर शहरांमध्ये विविध योजनांतर्गत विकास कामाचा जोर दाखवत त्यांनी पंढरपूरकरांचे लक्ष वेधून घेतलं आहे. यामध्ये नाम संकीर्तन सभागृहाचा दुसऱ्या टप्प्याचे कामे असो किंवा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना, जिल्हास्तरीय योजना अंतर्गत रस्ते खडीकरण व डांबरीकरणाची कामे असो, त्यांनी विशेष लक्ष घालून पूर्णत्वास नेली आहेत. त्याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत दलित वस्तीतील अनेक महत्त्वाची कामे त्यांच्याकडून करण्यात आली आहेत. अग्निशामन बळकटीकरण योजना व पाणीपुरवठा योजनेसाठी 110 कोटी रुपयांचे पाणीपुरवठा विस्ताराचे कामही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्यामुळे आपल्या कामालाच आपला देव मानण्याचा व आपल्या कामातूनच विकास कामाचा धडाका सुरू ठेवणाऱ्या बांधकाम विभागाचे अभियंता नेताजी पवार यांच्या कामाबद्दल पंढरपूरकरांमध्ये एक पॉझिटिव्ह चर्चा पाहावयास मिळत आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातून त्यांच्या कामाचे कौतुक होत आहे.